नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे. एक पत्र निर्गमित झालेले आहे, ते आपण पाहणार आहोत. त्यामुळे सर्व शिक्षकांना आर्थिक लाभ हा होणार आहे. तो कशा प्रकारचा लाभ आहे ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती आपणास मिळत राहतील. चला तर मित्रांनो, काय आहे त्या पत्रामध्ये आपण पाहूया. हे जे पत्र आहे मित्रांनो, शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य यांच्याकडून निर्गमित करण्यात आले होते आणि 7 फेब्रुवारी 2025ला हे पत्र निर्गमित करण्यात आले होते. आणि हे जे पत्र आहे ते विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक, शिक्षण निरीक्षक तसेच अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी यांना हे पत्र पाठवण्यात आलेले आहे. या पत्राचा जर विषय बघितला तर अत्यंत महत्त्वाचा असा विषय आहे, तो म्हणजेच माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयके, सातवा वेतन आयोग पाचवा हप्ता राहिलेला पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्त्याचा ऑनलाईन पद्धतीने पारित करण्याबाबतचे हे पत्र आहे. आणि या पत्रामध्ये नेमके काय लिहिलेले आहे ते आपण पाहूया. उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भीय पत्रान्वये दिलेल्या सूचनानुसार काही लेखाशीर्षांचा सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता अदा करण्यात आलेला आहे. तथापि उर्वरित लेखाशीर्षाबाबत स्वतंत्र आदेश सूचना निर्गमित करण्याबाबत विचाराधीन होते. सबब लेखाशीर्ष 22021901, 22021948 व 2202H973मध्ये मयत, सेवानिवृत्त व कार्यरत सर्व पात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सातवा वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्ता राहिला असल्यास पाचवा हप्ता माहे फेब्रुवारी 2025चे वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने यथानियम अदा करावे. भविष्यात सातवा वेतन आयोग पहिला, दुसरा, तिसरा, चौथा व पाचव्या हप्त्याबाबत तक्रारी निर्माण झाल्यास संबंधित शिक्षणाधिकारी व अधीक्षक वेतन पथक माध्यमिक यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल याची नोंद घ्यावी. उपलब्ध करून दिलेले अनुदान प्रचलित नियमानुसार आपणाकडून केलेल्या मागणीच्या मर्यादेत खर्च होईल या अनुषंगाने कार्यवाही करण्यात यावी. माननीय शिक्षण संचालक यांचे मान्यतेने. तर असे हे पत्र आहे मित्रांनो, शिक्षण उपसंचालक यांनी हे निर्गमित केलेले आहे आणि या पत्रानुसार पहिला, दुसरा, तिसरा, चौथा व पाचवा हप्ता जर ज्या शिक्षकांना मिळालेला नसेल त्यांनी या फेब्रुवारी महिन्याच्या वेतन देयकासोबत ते टाकायचे आहे, तर त्यांना हा नक्कीच आर्थिक लाभ होणार आहे. माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि अजूनपर्यंत जर सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.